युक्त भाविक संत जन हो, प्रेमाने बोला धन निरंकार जी. खरोखरच सत्संगजी, अतिशय सुंदर वातावरण, अतिशय सुंदर भावना तुम्ही आम्ही आतापर्यंत श्रवण करत होतो. आजच्या आध्यात्मिक जीवनामध्ये, आजच्या वर्तमान समयामध्ये मनुष्याला जीवन जगत असताना आध्यात्मिकतेची फार आवश्यकता आहे. परंतु जर का पाहायला गेलं तर मनुष्य मात्र आध्यात्मिकतेकडे तेवढं काही विशेष लक्ष देत नाहीये. अध्यात्म हा शब्द आम्ही बऱ्याच वेळा ऐकतो, बऱ्याच वेळा आम्ही वाचतो देखील, परंतु कधीच आमच्या मनामध्ये असा प्रश्न उपस्थित होत नाही की नेमकी अध्यात्म तरी कशाला म्हणावं, नेमकी अध्यात्म म्हणजे तरी काय आहे, अध्यात्माची डेफिनेशन तरी काय आहे. हाच प्रश्न ज्यावेळेस अर्जुनाला पडला त्यावेळेस अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला की भगवंता, किम तत् ब्रह्म किम अध्यात्म किम कर्म पुरुषोत्तमा. की भगवंता, अरे अध्यात्म म्हणजे काय आहे, ब्रह्म म्हणजे काय आहे. ज्या वेळेस अर्जुनाने भगवंताला प्रश्न विचारला त्यावेळेस भगवंताने भगवद्गीतेतील आठव्या अध्यायातील पहिल्याच श्लोकामध्ये भगव अर्जुनाला ह्याचं उत्तर देखील दिलेलं आहे की अक्षरम ब्रह्म अक्षरम ब्रह्म परमम स्वभाव अध्यात्म उच्यते. काय सांगितलं की अक्षर म्हणजे ज्याचा क्षर होत नाही असं जे ब्रह्म आहे ना, या ब्रह्माची सहज स्वरूप स्थिती म्हणजे अध्यात्म. की जे पाण्यापेक्षाही पातळ आहे, अणुरेणूपेक्षाही लहान आहे, जे विश्वापेक्षाही नव्हे नव्हे तर ब्रह्मांडापेक्षाही व्यापक आहे, असं जे परमतत्व आहे, जे अविनाशी आहे, जे कधीही तुटत नाही फुटत नाही, असं जे अविनाशी परमतत्व आहे, या परमतत्वाला परब्रह्म असं म्हटलं जातं. आणि या परब्रह्माची असलेली सहज स्वरूप स्थिती म्हणजेच अध्यात्म अध्यात्म. महावैष्णव संत सूर्य ज्ञानेश्वर माऊली देखील ज्ञानेश्वरीतील एकोणीसाव्या ओवीमध्ये देखील समजावताना म्हणतात की ऐशिया आपुली सहज स्थिती, ऐशिया आपुली सहज स्थिती, जया ब्रह्माची नित्यता असती तया नाम सुभद्रापती अध्यात्मजा. त्यांनी देखील अध्यात्माची सुंदर अशी व्याख्या सांगितली की जे हे जे परब्रह्म आहे, या परब्रह्माशी असलेली ही जी काही एकनिष्ठ एकरूपवाली अवस्था आहे ना, ह्यालाच अध्यात्म असं म्हटलं जातं. समर्थांनी देखील आपल्या दासबोध या पवित्र ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की माया ब्रह्म ओळखावे तयासी अध्यात्म म्हणावे. की माया आणि ब्रह्म यांची ओळख करून घेणं म्हणजेच अध्यात्म. आणि अध्यात्म या शब्दामध्ये देखील त्याचा अर्थ लपलेला आहे. अध्यात्म म्हणजे आधी आत्मिक ज्ञान प्राप्त करून घेणं म्हणजेच अध्यात्म आहे. आज संत निरंकारी मिशन देखील तेच अध्यात्म तुम्हाला आम्हाला शिकवत आहे. जे अध्यात्माचे जीवन जगत असताना आज माणसाला अत्यंत आवश्यकता आहे ना, ते अध्यात्म आज संत निरंकारी मिशन शिकवत आहे. कारण जर का आज माणसाची जर का अवस्था पाहिली तर फार विचित्र आहे.
कारण एक लेखक देखील फार सुंदर लिहितो की चांद सितारों पर पहुंचने वाला इंसान, चांद सितारों पर पहुंचने वाला इंसान अपनेपन का भाव रखते हुए अपने नजदीक वालों तक भी नहीं पहुंच पाता. आज माणसानं फार प्रगती केली आहे, तो पक्षांप्रमाणे आकाशात उडायला शिकलेला आहे, माशाप्रमाणे पाण्यात पोहायला शिकलेला आहे, परंतु त्याला धड जमिनीवर चालता येत नाहीये. आज आम्ही फोर जीच्या युगामध्ये राहत आहोत, नेटवर्किंगच्या युगामध्ये राहत आहोत, परंतु माणसा माणसाची असलेली आप आपुलकीची जी काही जवळीकतेची रेंज आहे ना, ती आम्ही मात्र केव्हाच गमावून बसलेलो बसलेलो आहोत. आणि म्हणून ती आत्मिकतेची रेंज जागा करून देण्याचं कार्य आज संत निरंकारी मिशन करून देत आहे की खऱ्या अर्थानं आज तुम्हाला आम्हाला ते आत्मिक ज्ञान प्राप्त करून, कारण समर्थ रामदास स्वामींनी देखील आपल्या दासबोध या पवित्र ग्रंथामध्ये म्हटलेलं आहे की ब्रह्म निर्मळ निश्चळ, ब्रह्म निर्मळ निश्चळ, शाश्वत सार अमळ विमळ, अवकाश घन पोकळ गगनायसे, की जे अक्षरशः कणाकणामध्ये अणुरेणूमध्ये भरून उरलेलं आहे ना, असं जे शाश्वत ब्रह्म आहे त्यालाच त्याची जाणीव करून देण्याचं कार्य आज समयाच्या सद्गुरू माऊली करून देत आहेत. म्हणून सत्संगाचे तुम्ही आम्ही तो प्रयत्न करूया की ज्यांच्या ज्यांच्या कानावरती जे कोणी सज्जन भाविक या ठिकाणी नवीन असतील त्यांनी त्यांनी तो प्रश्न आपल्या मनाला विचारण्याचा प्रयत्न करूया की ज्या अध्यात्माबद्दल या ठिकाणी बोललं जात आहे ते अध्यात्म माझ्या जीवनामध्ये आलेलं आहे का? जे अध्यात्म संत ज्ञानेश्वर माऊलींना अपेक्षित होतं, जे अध्यात्म संत तुकाराम महाराजांना अपेक्षित होतं, ते अध्यात्म माझ्या जीवनामध्ये आलेलं आहे का? आणि आलेलं नसेल ना तर एकच कर्तव्य करूया, ते म्हणजे माझ्या दीनदयाळ सद्गुरूला शरण जाण्याचा प्रयत्न करूया. कारण कोणीतरी फार सुंदर प्रश्न विचारला होता की ये कौन है सुथरे कपड़ों में और क्या समझाना चाहते हैं, ये कौन है सुथरे कपड़ों में और क्या समझाना चाहते हैं, क्या राज है इनकी मुट्ठी में, क्या बात बताना चाहते हैं. आणि सुंदर समोरून देखील सुंदर उत्तर आलं होतं की ये बातें खासो खास की है, इन्हें आम बनाना चाहते हैं, ये बातें खासो खास की है, इन्हें आम बनाना चाहते हैं, इंसान को राजी हक देकर इन भगवान बनाना चाहते हैं, भगवान बनाना चाहते हैं.